मित्रांनो नमस्कार. आज दसरा. आज सगळीकडे अगदी उत्सवाचं वातावरण आहे. प्रत्येक जण आज हा सण साजरा करण्यामध्ये मशगूल आहे. मित्रांनो, आज तुम्ही बघितलं तर महाराष्ट्र, कर्नाटक ह्या भागामध्ये लोक सोनं लुटतात, म्हणजे आपट्याची पानं एकमेकांना घरी जाऊन देतात. का? उत्सव आहे हा. रावणानी रावणाला रामानी मारलं, रावणाचा वध केला, ह्याचा उत्सव आहे, आनंद उत्सव आहे. उत्तर भारतामध्ये मोठ्या प्रमाणात मैदानामध्ये त्या रावणाचा पुतळा लावलेला असतो दहा तोंडांचा, आणि त्याला बाणांनी मारलं जातं, जाळलं जातं आणि जय श्रीरामच्या जयघोषामध्ये सगळं वातावरण दुमदुमू लागतं. उत्सव साजरा होतो. पण पर्पज साजरा होतो काय? माझा फंडामेंटल प्रश्न आहे की उत्सव साजरा होतो, दरवर्षी होतो, पण ह्या दसऱ्याचा पर्पज सर्व होतो काय? उद्दिष्ट सफल होतं काय? दशेरा, दसहारा, त्या दहावरती त्या दहावरती ज्यांनी मात केली त्याचा हा उत्सव आहे. तो सर्व होतोय माहित नाही, म्हणजे आपल्याला माहित नाही किंवा आपल्याला त्याच्यामध्ये इंटरेस्टही नाही. सर्वसाधारण लोकांच्याकडे जर बघितलं तर सर्वसाधारण लोकांना उत्सवात इंटरेस्ट आहे. त्याच्यामधला जो आनंद आहे तो लुटण्यामध्ये इंटरेस्ट आहे. त्यांना ह्याच्या पाठीमागे काय आहे, याचा पर्पज काय, ह्याच्याकडे बहुतेक लोकांचं दुर्लक्ष आहे. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक सणाच्या वेळेला त्याच्यावरती भाष्य करावं, बोलावं. सगळ्यांना ह्याच्यामध्ये इंटरेस्ट असतो असं नाही. इनफॅक्ट बहुतांश लोकांना त्या उत्सवामध्येच इंटरेस्ट असतो. त्याचा अर्थ काय, मी काय समजून घ्यायचा, ह्याच्या ह्याचा माझ्या जीवनावरती काय परिणाम होणार, ह्याच्यामध्ये कोणाला काही इंटरेस्ट नसतो. त्यामुळे हा अनेक वर्ष उत्सवच राहिलेला आहे आणि तो उत्सव एन्जॉय करतात लोक, पण the purpose is not served. आणि म्हणून काही लोक काही लोक अगदी बोटावर मोजण्या इतक्या लोकांना हा पर्पज काय आहे हे समजून घेण्यामध्ये इंटरेस्ट असतो आणि मी त्यांच्यासाठी बोलतोय. मी त्या उत्सवामध्ये इन्व्हॉल्ड असलेल्या लोकांसाठी बोलतच नाही. मी त्या लोकांसाठी बोलतोय ज्यांना समजून घ्यायचं की याचा पर्पज काय, काय आहे, का करतोय. आणि म्हणूनच नवरात्र सुरू झाली त्या दिवशी मी एक व्हिडिओ केला की का करतोय, राम म्हणजे कोण, सीता म्हणजे कोण, रावण म्हणजे कोण, हे सांगणारा तो व्हिडिओ होता. त्याच्यानंतर पाच दिवसांनी दुसरा मी व्हिडिओ केला आणि त्यामध्ये रावणाचा खरा चेहरा कुठला, दहा तोंड आहेत ना त्याला, त्यातलं खरं तोंड कुठलं, ह्याच्यावर मी भाष्य करण्याचा प्रयत्न केला. आणि आज त्या रावणाचा वध करायचं म्हणजे काय ह्याच्यावरती मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. समजून घ्या, इंटरेस्टिंग आहे आणि नुसतं इंटरेस्टिंग नाही, आपल्या पूर्वजांचा पर्पजच हा होता की हे लोकांना कळलं पाहिजे आणि त्यातून एक प्रकारची जनजागृती निर्माण व्हायला पाहिजे. म्हणून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. कळलं तर नशीबवान आहोत असं समजायचं, नाही कळलं तर उत्सव तर सुरूच आहे. तर मित्रांनो, रावणाचा वध करायचा म्हणजे नेमकं काय करायचं आणि तो रामाने केला म्हणजे नेमकं काय? मुळात मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं, आज पण सांगण्याचा प्रयत्न करतो की आपण जे आहोत, आपलं जे अस्तित्व आहे त्याला दोन आयाम आहेत, एक दृश्य आयाम आणि एक अदृश्य आयाम, एक व्यक्त आयाम आणि एक अव्यक्त आयाम. आता हे जर तुम्हाला लक्षात येत नसेल तर थोडंसं समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. ज्या अस्तित्वातून आपण उत्पन्न झालेलो आहे, ज्या अस्तित्वातून आपण उत्पन्न झालेलो आहे ते अदृश्य आहे, ते दृश्य नाहीये, ते अव्यक्त आहे. आणि निर्माण झालो ते व्यक्त आहोत, म्हणजे आपण व्यक्त आहोत, पण आलोय कुठून? त्या ब्रह्मतत्वातून आलोय, त्या आत्मतत्वातून आलेलो आहे, जे आत्मतत्व निर्गुण निराकार आहे. इतकं तर कळलं. म्हणजे ज्याला आपण इथं राम म्हणतोय, ज्याला आपण राम म्हणतो ते राम म्हणजे ते अव्यक्त तत्व. आता ह्या अव्यक्त तत्वातून आपण निर्माण झालेलो आहे, आपण व्यक्त झालेलो आहे. पण आपण जसे मोठे व्हायला लागतो, आपल्यावरती जशी ही बाकीची सामाजिक आणि मनो मानसिक आवरण चढायला लागतात, तसे त्या व्यक्तापासून आपण व्यक्ती बनतो, व्यक्ती बनतो. मी एक व्यक्ती बनतो आणि व्यक्ती बनल्यानंतर त्या व्यक्तीला अनेक प्रवृत्ती ज्या आहेत, अपप्रवृत्ती ज्या आहेत, त्या चिकटायला लागतात. मग स्वाभाविकच काम निर्माण होतं, क्रोध निर्माण होतो, लोभ निर्माण होतो, मोह निर्माण होतो, मद निर्माण होतो, मत्सर्य निर्माण होतं, अहंकार निर्माण होतो, ईर्षा निर्माण होते, अमानवता निर्माण होते आणि अन्याय निर्माण होतो. ऑटोमॅटिकली हे व्यक्ती झालो की या सगळ्या गोष्टी चिकटल्या आणि तिथेच या रावणाची एंट्री झालेली आहे. हा रावण जो आहे, हा रावण ही ही सगळी या टेंडन्सीज, या प्रवृत्ती घेऊन त्या व्यक्तीला चिकटला जातो आणि तो व्यक्ती जो प्रत्यक्षामध्ये रामस्वरूप आहे तो त्या रामाला विसरून जातो आणि ह्या प्रवृत्तींमध्ये डुबून जातो, मिसळून जातो. He loses himself in the tendencies आणि तो स्वतःला एक व्यक्ती, स्वतंत्र व्यक्ती समजायला लागतो आणि तिथंच जागृत होतो त्याच्यातला अहंकार. रावणाचं खरं तोंड. हा अहंकारच ह्या बाकीच्या ज्या नऊ अपप्रवृत्ती आहेत ना, ह्यांना जागृत करतो. तिथूनच काम जागृत होतं, तिथूनच क्रोध जागृत होतो, तिथूनच मोह, तिथूनच मद, तिथूनच मत्सर, तिथूनच ईर्ष्या, तिथूनच ही जी असुरक्षितता तिथूनच निर्माण होते या अहंकारातून. कारण अहंकार म्हणजे मी कोणीतरी स्वतंत्र आहे अशी जाणीव. पण आपण स्वतंत्र आहोत काय? म्हणजे मी मी स्वतः कोणीतरी आहे म्हणण्यासारखी परिस्थिती आहे काय? कारण ज्याला मी मी म्हणतो तो स्वाधा साधा श्वासही घेऊ शकत नाहीये. श्वास घेतला जातोय मित्रांनो, पण आपल्याला असं वाटतं की मी श्वास घेतोय, मी नाही श्वास घेत. आत एक अव्यक्त तत्व आहे जे श्वास घेत आहे. मी खातो दिवसभर, पण पचवायचं काम कोण करतं? ते अव्यक्त तत्व करतंय, मी नाही करत. माझ्या आतमध्ये सगळे जे इंडोक्राईन ग्लँड्स आहेत त्यातून शरीरामध्ये संप्रेरक मिसळलं जातंय, त्याची एक मात्रा आहे, ती मात्रा कोण ठरवतंय? मी नाही ठरवत, ते अव्यक्त ठरवत. माझ्या शरीरामध्ये सतत रक्ताभिसरण चालू आहे, माझं हृदय पंप प्रमाणे दिवस रात्र काम करतंय.
ही ऊर्जा येते कुठून? माझ्यातून? ही त्या अव्यक्तातून येते. पण माझा अहंकार वाढायला लागल्यानंतर मी कोणीतरी स्वतंत्र आहे अशी एक जाणीव होते आणि ती जाणीव मला रामापासून विभक्त करून मला रावणरूपी बनवते. आहे कोण मी? मी रामरूपी आहे, मी रामातून व्यक्त झालेलो आहे. पण ह्या सगळ्या प्रवृत्ती, अपप्रवृत्तीने मी माझाच रावण झालेला आहे. पुढं काय? ह्या रावणामध्येच तुम्ही जर आजूबाजूला तुमच्या बघायला लागला तर तुम्हाला लक्षात येईल की सगळा समाज ह्या रावणाच्या आधिपत्याखाली आहे, रामाच्या नाही आहे. रामाला विसरलोय आपण कधीच. मुळात त्या रामामुळे जिवंत आहे मी, याची मला जाणीवच नाही आहे. मी रावणाच्या ताब्यात आहे. ती सीता जशी रावणाच्या ताब्यात आहे ना, तसा मी रावणाच्या ताब्यात आहे, या सगळ्या अपप्रवृत्तींच्या ताब्यात आहे. आणि मग मग ह्याला मारायचा कसा, ह्याचा वध कसा करायचा, ह्याला संपवायचा कसा? तर मित्रांनो, मुळात ह्याला संपवायला हे ह्या सगळ्या अपप्रवृत्ती माझ्यामध्ये आहेत याची आधी जाणीव झाली पाहिजे. जो अहंकारी आहे त्याला जाणीवच नाही की तो अहंकारी आहे, कारण अहंकार हा त्याचा स्वभाव बनून गेलेला आहे. पण ज्या व्यक्तीमध्ये ही जागृती निर्माण होते की अरे माझ्यामध्ये हा क्रोध आहे, माझ्यामध्ये ही असुरक्षितता आहे, माझ्यामध्ये हा लोभ आहे, हे मत्सर आहे, ही ईर्ष्या आहे, ही जाणीव ज्याला होते तिथं हा रावण संपायला लागतो. ही जाणीवच रावणाला संपवणार आहे. आणि त्याच्यानंतर ज्याला जाणीव होते की इथं माझ्यामुळं काही चालू नाही आहे, जे चालू आहे ते त्या आत्मतत्वामुळे चालू आहे, ह्याची ज्यावेळेस खोल स्तरावरती एखाद्याला जाणीव होते त्यावेळेस त्याचा अहंकार मग शमायला लागतो. त्याला कळायला लागतं की आता इथं नुसत्या आपण उड्या मारून चालणार नाहीये, कारण आपण ज्याला आपण एक स्वतंत्र आयडेंटिटी समजतो ती नाहीच आहे. मी करता नाहीच आहे, करता करविता दुसराच कोणीतरी आहे, पण मी स्वतःला करता समजतोय.
आणि ते गाडीच्या खालती चालणारं कुत्रा असतं ना, की ज्याला असं वाटतं की ही गाडी माझ्यामुळे चालू आहे, तसं ह्या अहंकारी रावणाला वाटायला लागतं की हे सगळं माझ्यामुळं चालू आहे. मुळात त्याच्यामुळे इथं काहीच चालू नसतं. म्हणून अलीकडच्या काळामध्ये कितीतरी वेळा तुम्ही बघितलं असेल की रस्त्यावरती माणूस चाललेला आहे, तिथून पडतो आणि मेलेला आहे. जिममध्ये एक्सरसाइज करतोय एखादा तरुण आणि तिथंच तो कोसळलेला आहे आणि तिथं मेलेला आहे. आत्ता होता, एक मिनिटापूर्वी होता आणि एक मिनिटानंतर तो नाही आहे. कारण तो कधीच नव्हता, होतं फक्त हे आत्मतत्व. पण ह्याचा विसर पडलेला आहे. आणि अध्यात्म हेच सांगण्याचा प्रयत्न करतंय अनादी काळापासून की जागा हो, की तू कोणी स्वतंत्र व्यक्ती नाही आहेस, तू आत्मतत्वाचं एक प्रोजेक्शन आहेस, एक एक स्वरूप आहेस. तुला चालवतंय ते आत्मतत्व. हा, तुला बुद्धी दिलेली आहे, त्या बुद्धीनं वाग, पण अहंकारी होऊ नको. त्या बुद्धीतूनच प्रेरणा निर्माण होते. आणि म्हणून जगामध्ये जी आतापर्यंत इतकी प्रगती झाली, इतके शोध लागले, हे कुठून झाले? त्या बुद्धीतून झाले. पण बुद्धीचा दाता कोण आहे? बुद्धीचा दाता आपण नाहीये. ती बुद्धीतून ती प्रेरणा येते, ती आणता येत नाही. लक्षात घ्या मी काय म्हणतोय. प्रेरणा यावी लागते, ती आणता नाही येत. आणि मग ती येते ती त्या रामतत्वातून, त्या आत्मतत्वातून. आणि म्हणून मित्रांनो, दरवर्षी येणाऱ्या या दसऱ्याचं प्रयोजनच हे आहे की आपण आपल्यातल्या रावणाबद्दल जागे झालो पाहिजे, नंबर वन. आणि ज्यावेळेस आपण जागे होतो की माझ्यामध्ये या अपप्रवृत्ती आहेत, ही जागृतीच मुळात या अपप्रवृत्तींना कमी करायला सुरुवात करते. ही जागृती हीच महत्वाची. आणि त्याच्यानंतर ती जागृती ही आहे की मी ह्या व्यक्ती नाही आहे, मी हा अव्यक्त आहे. माझं खरं स्वरूप व्यक्तीचं नाही आहे, ते आयडेंटिटीचं नाही आहे. माझं खरं स्वरूप हे अव्यक्ताचं आहे, आत्मतत्वाचं आहे, रामतत्वाचं आहे. ही जाणीव ज्या वेळेस होते त्याच वेळेस रावण मरतो, त्याच वेळेस रावणाचा वध होतो. आणि तो दसरा, तो दसरा दसहारा त्या सगळ्या अपप्रवृत्तींना त्यांच्यावर मात करून ज्यावेळेस मी आत्मतत्व रामतत्व आहे म्हणून जागा होतो, त्या दिवशी दसरा घडतो. तो उत्सवाचा दिवस आहे. ही जाणीव उत्सव आहे.
त्या दहा तोंडी रावणाच्या पुतळ्याला बाणाने मारून त्याला पेटवणं हा उत्सव नाही आहे. मला जाणीव होणं की मी रामस्वरूप आहे, माझ्यामध्येच रावण दडलेला आहे आणि त्या रावणाचा मला वा वध करायचा आहे, ही जाणीवच दसरा आहे. आणि हा एक प्रोसेस आहे, हा एका दिवसात होत नाही. म्हणून तर दरवर्षी दसऱ्याची आठवण आहे आपल्याला, दरवर्षी आठवण आहे. कारण एका दिवसात ही सगळी जी काय अपप्रवृत्ती आहेत रावणाच्या त्या जात नाहीत. It takes time, पण सुरू तरी झालं पाहिजे, ही प्रक्रिया सुरू तरी झाली पाहिजे. आणि म्हणून दरवर्षी आपल्याला आठवण करून देण्यासाठी हा दसरा साजरा केला जातो की जागा हो, तुझ्या आतमधल्या ह्या अपप्रवृत्तींबद्दल जागा हो, ज्या अपप्रवृत्तीने तुझ्यामधल्या या रामतत्वाला झाकोळून टाकलेला आहे त्याच्याबद्दल जागा हो, त्यांना दूर कर. म्हणजे तू जो अनंत आहेस त्याची जाणीव आणि दर्शन तुला होईल. आणि ते दर्शन होणं हेच मानवाचं अंतिम उद्दिष्ट आहे. कळायला अवघड आहे विषय, पण कधीतरी कळला तर पाहिजे. मित्रांनो, हे जर समजलं असेल तर मग खऱ्या अर्थानं तुमचा दसरा साजरा करण्याची प्रक्रिया सुरू होते. शुभेच्छा.